माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. चंदन घेते बुक्का घेते घेते मी ताटात, चंदन घेते बुक्का घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते पंढरपुरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत. तुळस घेते बेल घे फुल घेते घेते मी ताटात, तुळस घेते बेल फुल घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या मंदिरात जाते पंढरीत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत. गंध घेते तुळशी घेते घेते मी ताटात, गंध घेते तुळशी घेते हार घेते ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या भेटीसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत. कापूर घेते धूप घेते घेते मी ताटात, कापूर घेते धूप घेते घेते मी ताटात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते मंदिरात. सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत. पितांबर घेतला शेला घेतला घेते मी बॅगेत, पितांबर घेतला शेला घेतला घेतला मी बागेत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या भेटीला जाते पंढरीत. टाळ घेते वीणा घेते घेते मी हातात, टाळ घेते वीणा घेते घेते मी हातात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात, विठ्ठलाच्या पूजेसाठी जाते मंदिरात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या भक्तीसाठी जाते पंढरीत, विठ्ठलाच्या भेटीसाठी जाते पंढरीत. सुटला माझा पदर बाई मी नव्हते बाणात, विठ्ठलाच्या दर्शनाला जाते पंढरीत, विठ्ठलाच्या भेटीसाठी जाते पंढरीत. विठ्ठल विठ्ठल.